समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
हदगाव येथील खुदबानगरमध्ये राहणाऱ्या तरुणाने एका मुलीचा पाठलाग करत त्रास देणं सुरू केलं. त्यामुळे मुलीच्या नातेवाईकांनी त्याला वारंवार समजावून सांगितलं, विनंती केली, तसे तो ऐकत नव्हता. अखेर मुलीच्या नातेवाईकांनी चाकून भोसकून त्या तरुणाचा खून केल्याची घटना शुक्रवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. अरफत शेख असं मृत तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी 10 आरोपींना पोलिसांनी अटक केल्याची माहिती आहे. मृत तरुणाची आई मुबीनाबी शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून हदगाव ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा नोंदवण्यात आला. फिर्यादीनुसार शेख कुटुंबाच्या शेजारीच राहणारे राम्या काळे, पम्या काळे, साहेबराव काळे, कृष्णा काळे यांनी 2 वर्षांपूर्वी अरफत यास आमच्या मुलीच्या नादी लागू नको, तिचा पिच्छा सोड, नाहीतर जीवाशी जाशील अशी धमकी दिली होती. दरम्यान शुक्रवारी सायंकाळी 6:30 वाजता अरफत हा घरासमोरील मोकळ्या जागेत लाकडावर बसला होता. यावेळी काळे कुटुंबीय अन्य नातेवाईकांना घेऊन आले. त्यांनी अरफतला लाथाबुक्क्या मारण्यास सुरुवात केली. हा प्रकार सुरू असतानाच अचानक संजय काळे यानं अरफतच्या पोटात चाकून वार केला. त्यामुळे अरफत खाली कोसळला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अरफतचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान शुक्रवारी आठवडी बाजार असल्यानं शहरात गर्दी होती. त्यात खुनाच्या घटनेमुळे शहरात अफवा पसरली. माहिती मिळताच पोलिसांनी बंदोबस्त वाढवत परिस्थिती नियंत्रणात आणली. जिल्हा अतिरिक्त पोलीस अधीक्षक डॉक्टर खंडेराय धरणे, उपविभागीय पोलीस अधिकारी शफाकत आमणा आणि हदगावचे पोलीस निरीक्षक राजेश पुरी हे पथकासह घटनास्थळी पोहोचले. मैताची आई मुबीनाबी शेख यांच्या फिर्यादीवरून हदगाव ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. राम्या काळे, पम्या काळे, साहेबराव काळे, कृष्णा काळे, संजय खानजोडे, संजय काळे यांच्यासह एकूण 10 आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतला असून पुढील तपास सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.